भारतीय पर्यटकांसाठी व्हिसा नाकारण्याचे प्रमाण अलीकडच्या काळात वाढल्याचे दिसून येते. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस यामध्ये या दरामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे, जी विविध देशांच्या आकडेवारीतून स्पष्ट होते. न्यूझीलंडमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये बारा टक्के व्हिसा अर्ज नाकारण्यात गेले, तर दोन हजार चोवीसपर्यंत हा दर बत्तीस टक्के झाला होता. अशाच प्रकारे ऑस्ट्रेलियामध्ये पंधरा टक्क्यांचा दर एकोणतीस टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. युनायटेड किंगडमसाठी व्हिसा नाकारण्याचा दर दहा टक्क्यावरून सतरा टक्क्यावर गेला, तर शेंगेन देशामध्ये हा दर दहा टक्क्यावरून पंधरा टक्क्यावर गेला आहे. विशेष म्हणजे युनायटेड स्टेट्ससाठी नकार दर कमी झाला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये यू एसचे अठ्ठावीस टक्के अर्ज नाकारले होते, परंतु दोन हजार चोवीसमध्ये हा दर सोळा टक्क्यांवर आला आहे. या वाढत्या नकाराच्या मागे कडक व्हिसा धोरणे, अर्जदाराकडून अपुरी माहिती किंवा योग्य पात्रतेचा अभाव, तसेच देशांतर्गत सुरक्षा धोरणे या कारणांचा मोठा वाटा असू शकतो. भारतीय पर्यटकांच्या वाढत्या प्रवासवृत्तीमुळे विविध देशांमध्ये व्हिसासाठी अर्जाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. मात्र कागदपत्रांमध्ये झालेल्या चुका, आर्थिक स्थितीचा योग्य खातरजमा न होणे किंवा नवीन धोरणे यामुळे व्हिसा मिळवण्यात अडथळे येत आहेत. भविष्यात व्हिसा अर्ज प्रक्रिया अधिक प्रभावीपणे हाताळण्यासाठी योग्य माहिती आणि तयारी आवश्यक आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.